मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचे एकोणतीस सप्टेंबरपासून पुन्हा उपोषण, फडणवीसांचे एकशे तेरा आमदार पाडण्याचा निर्धार. मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आरक्षणाचं हत्यार उपसलं असून एकोणतीस सप्टेंबरपासून आमरण उपोषण करण्याचा निर्धार त्यांनी जाहीर केला. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असं त्यांनी जाहीर केले. मनोज जरांगे यांनी यावेळी देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली. अंतरवाली सराटी येथे त्यांनी हा निर्णय जाहीर केला. मात्र मनोज जरांगे यांच्या या निर्णयाला उपस्थित आंदोलकांनी विरोध केलेला असून जरांगे यांनी निर्णय मागे घ्यावा अशी विनंती केल्याचं दिसून आलंय. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी म्हणून जरांगे यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीमधून आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनाची वर्षपूर्ती झाल्याच्या निमित्ताने मनोज जरांगे यांनी गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावांच्या आंदोलक समन्वयकांची बैठक बोलावली होती आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा आंदोलन करणार असल्याचं जाहीर केले.
जरांगे पाटील आता राजकीय बोलायला लागला. तो आरक्षण ते राजकीय बोलायचं बंद. तुम्ही आडे चालले की मी बी चालणार. हा, तुमचे जर एकशे तेरा नाही मराठी पाडी इथून कुठं नाव बदलून ठेवा तुम्ही एकशे तेरा खलास. तुम्हाला सांगतो, तुम्ही devendrafadnavis हलक्यात घेऊ नका. मोठ्या जाती संपायला निघालेला माणूस एकाही आमदाराला तो काम करून देत नाही आणि मधी टाकीन याची धमकी देतो, त्यामुळे ते लोक दबून येत. पण ह्यावेळेस सगळेजण त्याचा काटा करणार आहे. जाहीर मीडियाच्या माध्यमातून बोलतो मी, सगळे लोक त्याचा काटा करणार आहेत. त्यावेळेस त्याला राजकारणात ठेवणार नाहीत लोक. माझा समाज किती दिवस दारिद्र्यात ठेवायचा, हालापेष्टात ठेवायचा म्हणून मी निर्णय घेतलाय घेतलाय मी एकोणतीस सप्टेंबरला मरण उपोषण होणार.
Bureau report, S B N Marathi, Jalna.